Lakshmichya pavlanni या मालिकेच्या आजच्या एपिसोडमध्ये आपण पाहू की अद्वैत कलाला म्हणतो, लवकर उठ, आबांनी जर तुला इथे झोपलेलं पाहिलं तर ते माझ्यावरच चिडतील. कला अद्वैतवर खूप चिडते आणि त्याच्या अंगावर धावून जाते. तेवढ्यात तिचा पाय निसटतो आणि हे दोघे एकमेकांच्या अंगावर पुन्हा एकदा पडतात. दोघे एकमेकांच्या डोळ्यात पाहू लागतात, पण हे सगळं सरोज पाहत असते आणि ती या दोघांना जोरात आवाज देते, हे काय चाललंय तुमचं? आणि ती अद्वैत कलाला जाब विचारते की तुम्ही दोघे रूममध्ये सुद्धा हेच करत होता आणि आता हॉलमध्ये सुद्धा तेच करताय. आणि ती अद्वैतला म्हणते, अद्वैत मला तुझ्याकडून ही अपेक्षा नव्हती. कला सरोजला समजवण्याचा प्रयत्न करते की मॅडम तसं काही नाहीये. तर सरोज चिडून म्हणते, मला तुझ्याशी बोलायचंच नाहीये, तुझा आणि माझा काही संबंध नाही, मी माझ्या मुलाला विचारते ना. आणि ती अद्वैतला जाब विचारते, अद्वैत हे सगळं काय सुरू आहे? कला विचार करते, सरोज मॅडम नेहमी मलाच चुकीचं समजणार, त्या मला कधीही समजून घेऊ शकत नाही. आणि ती अद्वैतला म्हणते, अद्वैत हे सगळं काय सुरू आहे? अद्वैत विचार करतो, हिने आबाकडे माझी चुगली केली ना, आता मी हिची चुगली करतो. आणि तो सांगतो, हिने माझी चादर येथे आणली, त्या चादरशिवाय मला झोप येत नाही ना, म्हणून मी तिला म्हणत होतो की रूममध्ये झोपायला चल. सरोज चिडून म्हणते, हे काय बोलतोय तू, आजपर्यंत हीच होती का तुझ्याबरोबर झोपायला इतकी वर्ष, गपचूप जाऊन रूममध्ये झोपायचं. असं म्हणून ती अद्वैतला रूममध्ये जायला सांगते. अद्वैत रूममध्ये गेल्यानंतर सरोज कलावर खूप चिडते आणि म्हणते, तुझं काय सुरू आहे मला ते चांगलंच माहिती आहे, पण माझ्या मुलाच्या जवळ जाण्याचा प्रयत्न करायचा नाही, त्याच्यापासून लांब राहायचं. असं म्हणून सरोज ही कलालाही जायला सांगते. त्यामुळे कलाला खूप वाईट वाटतं. इकडे सोहम काजलचं चित्र काढत असतो. तेवढ्यात त्याला भास होतो की काजलच त्याच्या समोर आलीये. काजल ही सोहमला विचारते, हे माझं कसं चित्र काढलंय, मी अशी दिसते का, माझं नाक एवढं मोठं का काढलंय? तर सोहम म्हणतो, तुझं नाक मोठं नाही काढलंय, ती शॅडो आहे. तर काजल म्हणते, शॅडो तर संपूर्ण माणसाची असते ना, मग फक्त नाकाचीच का काढलीये? सोहम चिडून म्हणतो, ज्यातला आपला कळत नाही त्याबद्दल बोलायचं नाही. काजल म्हणते, यात माझा एकच कान का काढलाय, मला दोन कान आहेत. सोहम म्हणतो, ते तुझं प्रोफाईल आहे, एकच कान दिसतो म्हणून एकच कान काढलाय. तर काजल म्हणते, असं नाही चालणार, मला दोन कान आहेत, एक नाक आहे, दोन हात आहेत, दोन पाय आहेत, सगळं दिसायला पाहिजे, थांब मी काढते. असं म्हणून ती सोहमच्या हातून ब्रश घेते आणि चित्र काढू लागते आणि सोहमला ढकलून देते. तेवढ्यात सोहम भानावर येतो आणि त्याला समजतं की हा आपला भास होता. इकडे अद्वैत हा रूममध्ये येतो. कला त्याला चिडून म्हणते, का माझ्याबद्दल खोटं सांगितलं, का माझी चुगली केली? तर अद्वैत म्हणतो, तू कशी आबांकडे माझी चुगली करतेस तशी मी केली, मला तर खूप मजा आली.
कला चिडून म्हणते, मला तुझा खूप राग आलाय आणि आता मला नीट झोपही येणार नाही, मला काहीतरी टाइमपास करावा लागेल. असा विचार करून ती शब्दकोडं सोडवू लागते. अद्वैत म्हणतो, मलाही टाइमपास करावा लागेल आणि तो कलाला शब्दकोडी सोडवण्यास मदत करू लागतो. दोघेही शब्दकोडी सोडवत असतात, एकमेकांना शब्द सांगत असतात. दोघे छान टाइमपास करतात. हा टाइमपास करतानाच अद्वैतला झोप येते आणि तो चक्क कलाच्या खांद्यावर डोकं ठेवून झोपतो. कलाला खूप विचित्र वाटतं आणि ती म्हणते, अद्वैत वरती बेडवर जाऊन झोप. परंतु अद्वैत झोपेतच म्हणतो, मी तुझं सगळं नाही ऐकणार आणि तो चक्क कलाच्या मांडीवरच डोकं ठेवून झोपतो. कलाला काय करावं हे समजत नाही. थोड्या वेळाने तिलाही झोप येते आणि तीही तशीच झोपून जाते. दुसऱ्या दिवशी सकाळी सरोज ही हिशेबाची फाईल पाहत असते. या सगळा गोंधळ झालेला असतो. मी नव्हते तर यांनी सगळा गोंधळ करून ठेवलाय. आता अद्वैतला विचारावं लागेल. या विचाराने ती लगेचच अद्वैत आणि कलाच्या रूममध्ये येते. ती दरवाजा वाजवते पण दोघेही दार उघडत नाही. तर ती दरवाजा उघडून आतमध्ये येते तर तिला अद्वैत हा चक्क कलाच्या मांडीवर झोपलेला दिसतो. तिला मोठा धक्काच बसतो. सरोज ही जोरात ओरडते, अद्वैत हे काय करतोय तू? अद्वैत आणि कला खडबडून जागे होतात. तेव्हा कला म्हणते, मॅडम तुम्ही जे समजताय तसं काही नाहीये. तर सरोज चिडून म्हणते, तुला म्हटलं ना तुझा आणि माझा काही संबंध नाहीये, तुला मी काहीही विचारलेलं नाहीये, मी माझ्या मुलाला जाब विचारते. असं म्हणून ती अद्वैतला याबद्दल विचारते. अद्वैत तिला समजवण्याचा प्रयत्न करतो पण सरोज म्हणते, गप्प बस, यानंतर मला असं दिसलं नाही पाहिजे. तू लग्न झाल्यानंतर किती बदललाय, या मुलीने आपल्याला फसवलंय हे तू विसरलास का? आणि ती कलाला ठणकावून सांगते, माझ्या मुलापासून लांब राहायचं आणि रागारागाने तिथून निघून जाते. सोहम काजलच्या कॅफेमध्ये येतो. सोहमला पाहून काजल खूप खुश होते आणि विचारते, खूप दिवसांनी आलास मित्रा, तुझी ऑर्डर काय आहे? जाऊ दे, मला तुझी ऑर्डर माहिती आहे, मी घेऊन येते. असं म्हणून काजल तेथून निघून जाते. सोहमला वाईट वाटतं, या मुलीने माझ्याबद्दल काहीही विचारपूस केली नाही. तर सरोज ही विचार करत असते की कलाने आपल्याला कसं फसवलं, खोटं बोलून लग्न केलं, तरी अद्वैत तिच्या मागे मागे का करतोय, तिच्याकडे का ओढला जातोय, तिच्याशी जवळीक का साधतोय हे सरोजला समजत नाही. तेवढ्यात अद्वैत तेथे येतो. सरोज ही अद्वैतला जाब विचारते, हे सगळं तुझं काय चाललंय, तुला कळत नाहीये का? तू त्या कलाच्या जवळ चाललाय, मला ती मुलगी आवडत नाही, तिचा आणि माझाही काही संबंध नाही आणि तुझा तिचा काही संबंध नाही, तिच्यापासून दूर राहायचं, तुमच्या दोघांची जवळीक मला बिलकुल सहन होणार नाही. अद्वैत सरोजला समजवण्याचा प्रयत्न करतो की तू समजतेस तसं काहीही नाहीये. पुढील एपिसोडमध्ये आपण पाहू की सरोज ही कलाकडून एक पत्रावर सही घेणार, ज्या पत्रात लिहिलेलं असेल की मी अद्वैतला फसवून त्याच्याशी लग्न केलंय आणि मी कधीही त्याच्याशी जवळीक साधणार नाही, त्याच्याशी कोणतेही संबंध ठेवणार नाही आणि तिला सही करायला सांगणार. हे पत्र पाहून कलाला खूप वाईट वाटेल आणि ती म्हणेल, मॅडम तुम्ही आज मला खूप दुखावलंय. मग आता पुढे काय होईल हे तर कळेलच, परंतु तोपर्यंत Lakshmichya pavlanni या मालिकेचे असेच नवीन नवीन अपडेट्स सर्वात आधी जाणून घेण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. लक्ष्मी.